सर, माझा तुम्हाला पुढचा प्रश्न हा आहे की दहा वर्षापूर्वीची स्पर्धा परीक्षेचं स्वरूप आणि आत्ताच्या स्पर्धा परीक्षेचं स्वरूप यामध्ये काय फरक जाणवतो आपल्याला?
फार चांगला प्रश्न विचारला मॅडम. दहा वर्षाच्या अगोदरच्या ज्या परीक्षा असायच्या स्पर्धा परीक्षेच्या, मग ते सरळ सेवा भरती असो किंवा एम पी सीच्या माध्यमातल्या असो किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या परीक्षा असो, त्यामध्ये मूलभूत फरक असा होता की तेव्हाचे प्रश्न हे एका ओळीतले असायचे. म्हणजे एखादं उदाहरण मी सांगू इच्छितो. त्यांनी जर असं म्हटलं, त्यावेळेस एखादा प्रश्न विचारला आणि जर असं विचारलं की भारतीय पुरातत्व विभागाची स्थापना कोणत्या व्हाईसरायच्या काळात झाली, मग खाली ऑप्शन्स असायचे, लॉर्ड चेम्सफोर्ड आहे, लॉर्ड कॅनिंग आहे किंवा लॉर्ड कर्झन आहे किंवा आणखी लॉर्ड मेकॅले आहे. मग त्याचं एक उत्तर असायचं. परंतु आता परीक्षेतला स्वरूप असं बदललं या दहा वर्षामध्ये की तसे सिंगल लाईन प्रश्न फार कमी येतात. तर प्रश्नाचं स्वरूप आता जर हाच प्रश्न विचारायचा झाला तर अंदाजे तो असा विचारू शकतो की भारतीय पुरातत्व खात्याच्या स्थापनेबाबत खालील विधानं लक्षात घ्या. आणि नंबर अ की भारतीय पुरातत्व खात्याची स्थापना लॉर्ड कर्झनने केली. नंबर ब, भारतीय पुरातत्व खात्याची स्थापना एकोणीसशे पाच या वर्षी झाली. नंबर क, तत्कालीन भारताचे जे काही विविध अवशेष होते इतिहासकालीन, ती जी काही दुर्मिळ बाबी होत्या त्या टिकाव्यात म्हणून ही भारताच्या पुरातत्व खात्याची स्थापना करण्यासाठी लॉर्ड कर्झनने पुढाकार घेतला. आणि नंबर ड, वरीलपैकी एखाद्या व्हाईसरायचं दुसऱ्याचं नाव देऊन की लॉर्ड मेयोने भारतीय पुरातत्व खात्याला विरोध केला. मग खाली तो ऑप्शन देतो, नंबर एक अ ब क बरोबर, अ ब क ड बरोबर, ब क ड बरोबर, अ ड ब बरोबर. अशा वेळेस नेमकं भारतीय पुरातत्व खातं काय आहे हे जोपर्यंत आपल्याला माहिती राहणार नाही तोपर्यंत याच्यातलं खरं काय आणि खोटं काय हे आपल्याला समजू शकणार नाही. आणि म्हणून सध्याच्या परीक्षामधला मूलभूत फरक असा आहे की डेप्थमध्ये ज्याचा अभ्यास असतो, फार बारकाईनं जो वाचतो त्याला मग कळतं की ते लॉर्ड कर्झन होतं, ते एकोणीसशे पाच हे वर्ष होतं आणि भारताच्या ऐतिहासिक धरोहराचा ती धरोहर वाचली पाहिजे हा त्याच्या मागचा त्याचा उदा उदात्त उद्देश होता. म्हणजे तिन्ही गोष्टी होत्या आणि ड जे होतं मी जे सांगितलेलं ते त्यात नव्हतं, म्हणून याचं उत्तर अ ब क आहे. याचा अर्थ असा आहे की सरळ सरळ वाचण्यापेक्षा त्या गोष्टीची अत्यंत बारकाईनं वाचणी जर केली तर याचं उत्तर आपल्याला मिळतं. आणि म्हणून मॅडम असंही झालेलं आहे की दहा वर्षाच्या अगोदरच्या ज्या परीक्षा असायचा त्यांचा स्कोर हा जास्त असायचा आणि आता असं झालेलं आहे की साधारणतः पन्नास टक्के ज्याला चांगले मार्क पडतात शंभरपैकी त्याला नोकरी मिळते. तर तो मूलभूत फरक हा आहे असं मला वाटतं.
बरोबर. अगदी खूप छान मार्गदर्शन आपल्या माध्यमातून आमच्या विद्यार्थ्यांना होत आहे. सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण ज्या ठिकाणी आता कार्यरत आहात अमरावती विद्यापीठामध्ये, त्या ठिकाणी आपला अध्यापनाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज विचारधारा आणि व्यवस्थापन. तर मला असं सांग विचारायचं आहे तुम्हाला की आजच्या पिढीत जर महाराजांचे विचार पोहोचवायचे असेल तर काय करावं लागेल?
फार चांगलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आजपासून साडेचार चारशे साडेचारशे वर्षाच्या अगोदरची जी महाराष्ट्राची परिस्थिती होती ती बदलवली. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ही परिस्थिती बदलवताना अनेक यातना झाल्या, अनेक अडचणी आल्या. जर इतिहासाचं अवलोकन आपण जर करत असाल तर छत्रपतींचं राज्य निर्माण होत असताना महाराष्ट्रामध्ये मोगल होते, महाराष्ट्रामध्ये विजापूरची आदिलशाही होती, महाराष्ट्रामध्ये गोवळकोंड्याच्या कुतुबशाहीचं वर्चस्व होतं काही भाग भागांवर. सोबतच सिद्धींचा जाच होता जे इथिओपिया नावाच्या देशातून या देशात आले होते आणि ज्यांनी सध्याचा जंजिरा परिसर व्यापला होता. मुंबई प्रांतामध्ये इंग्रजांचं वर्चस्व होतं. त्यानंतर आजच्या गोव्यामध्ये पोर्तुगीजांचं वर्चस्व होतं. याशिवाय डच आणि फ्रेंच या महाराष्ट्रावर वर्चस्व निर्माण करण्याच्या स्पर्धेमध्ये होतेच. अर्थात या सर्व लोकांच्या नाकांवर टिचून सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवरायांनी जो राज्याभिषेक करून घेतला, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, तर एवढं महान कर्तृत्व वयाच्या अवघ्या पन्नासव्या वर्षापर्यंत छत्रपतींनी केलं. अनेक अठरा पगड जातीची माणसं जोडली, त्यांचं व्यवस्थापन आणि त्यांची युद्धनीती जर त्या काळात योग्य होती म्हणूनच हे सगळे यशस्वी होऊ शकले. इंग्रजांना हरवणं सोपं नाही, पण छत्रपतींनी त्यांचा समाचार घेतला. विजापूरची आदिलशाही ही शेकडो वर्षापासून अस्तित्वात होती. मोगलांना देखील ती हरेना, त्या विजापूरच्या आदिलशाहीपासून कोकण प्रांत बळकवला. त्यानंतर मोगल हे तर संपूर्ण भारताचे राजे होते, त्यांचा जे सैन्य होतं ते आणि छत्रपतींच्या सैन्याची तुलनाच होऊ शकत नाही. But quantity never matter, matter is only quality, हे छत्रपतींना त्या काळात लक्षात आलं होतं. आणि म्हणून निवडक सैन्यानिशी गनिमी कावाचा वापर असो किंवा युद्धतंत्रज्ञानाचा त्या काळातला अत्याधुनिक वापर असो किंवा शत्रूला चकमा देणं असो आणि यातून स्वाभिमानी महाराष्ट्राची जडणघडण असो, हा उदात्त उद्देश दृष्टिकोन छत्रपतींनी स्वीकारला, बाळगला. आजही तो कालबाह्य झालेला नाही. आज आपण अलीकडे पाहिलेलं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की काही वर्षाच्या अगोदर अमेरिकेमध्ये न्यू न्यूयॉर्क या शहरामध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटर उद्ध्वस्त झाले होते. चार विमानांनी ते वर्ल्ड ट्रेड सेंटर उद्ध्वस्त केले होते. त्यानंतर अमेरिका चिडली. अमेरिकेला सुरुवातीला लक्षातच आलं नाही की हे वर्ल्ड ट्रेड सेंटर कोणी उद्ध्वस्त केले. आणि मग जेव्हा त्यांच्या फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन नावाची त्यांची जी गुप्तचर संस्था आहे त्यांनी जेव्हा सांगितलं की हे या अल कायदाचं कृत्य आहे आणि अल कायदाचा तेव्हाचा प्रमुख जो होता ओसामा बिन लादेन, त्याला पकडण्यासाठी अमेरिकेने जंगजंग पछाडलं. त्यातूनच अफगाणिस्तानची एक लढाई झाली जी सर्वांना माहिती आहे. मुल्ला उमर मोहम्मद जो तालिबानचा प्रमुख होता, ज्याने अल कायदाच्या ओसामा बिन लादेनला सहारा दिला, दोघंही गायब झाले. त्यानंतर या दोघांचाही पत्ता लागेना. कालांतराने उपग्रहावरनं त्या लादेनचे एक चित्र अमेरिकेला सापडलं. अमेरिकेने नेव्ही सील नावाची त्यांची टीम होती, त्यांचे कमांडो होते, त्यांना तयार केलं आणि शत्रूच्या प्रदेशात जाऊन, म्हणजे पाकिस्तानचं एक अबोटाबाद नावाचं शहर आहे, तिथं तो लादेन लपला होता. त्याला कोणतीही माहिती नाही होता, पाकिस्तानच्या लष्कराला कोणतीही माहिती न होता. अर्थात अबोटाबाद हे जे शहर आहे ते पाकिस्तानच्या संरक्षण मंत्रा म्हणजे मुख्यालयाजवळ आहे, पण त्यांनाही कोणतीही माहिती न पडू देता अमेरिकेने नेव्ही सील कमांडोने कारवाई करून लादेनला फक्त मारलंच नाही, तर त्याला उचललं, विमानातच त्याचं डी एन ए टेस्ट केलं आणि त्याचं प्रेत समुद्रातही फेकून दिलं. तर मला असं वाटतं हे उदाहरण आजचं जरी असलं तरी शेकडो वर्षाच्या अगोदर छत्रपती शिवरायांनी शाहिस्ते खान जेव्हा पुण्यामध्ये आला, लाल महालात जो राहिला, दोन लाख सैन्य घेऊन राहिला, तेव्हा निवडक तीनशे माणसं घेऊन केलेली कारवाई शाहिस्ते खानावर, त्याच्या मुलाला ठार मारलं, जावयाला मारलं, पंचावन्न लोकं त्या घटनेत मारल्या गेले आणि छत्रपती निवडक बाहेर पडले. तर या कारवाईमध्ये शाहिस्ते खानवर छापा घालण्याच्या किंवा अमेरिकेच्या त्या लादेनच्या कारवाईमध्ये कोणतंही अंतर नाही असं मला आज वाटतं. म्हणून छत्रपतींचा अभ्यास आजही होणं नितांत गरज आहे असं मला प्रामाणिकपणानं वाटतं.
नक्कीच सर, फार सखोल आणि अभ्यासपूर्ण आपली माहिती आहे. सर, पुन्हा आपण स्पर्धा परीक्षेकडे वळूया. सर, मला एक म्हणजे मनात प्रश्न येतो आहे की मेडिकल इंजिनिअरिंग फील्डकडे वळणारे जे विद्यार्थी असतात ते शिक्षण घेऊन जेव्हा बाहेर पडतात तर त्यांना लगेच ते आपल्या स्वतःच्या पायावर उभे होऊ शकतात. पण आर्ट्स कॉमर्सचे जे विद्यार्थी असतात तर हे जेव्हा स्पर्धा परीक्षेकडे वळतात तर त्यांना यश संपादन करण्यासाठी बराच कालावधी लागतो. तर त्यावर आपलं काय मत आहे?
मेडिकल किंवा इंजिनिअरिंगची मुलं जेव्हा आपला अभ्यास करत असतात तेव्हा त्यांना एक माहिती असतं की आपलं जे क्षेत्र आहे त्याचा अभ्यास हा प्रामाणिकपणानं केला तरच आपण या सेमिस्टरमध्ये पास होऊ. त्यानंतर त्यांचे जे विषय असतात इंजिनिअरिंगचे, तर त्यांनाही माहीत असतं की हे एक्सपेरिमेंट्स केले तरच आपल्याला हे समजेल. म्हणून त्यांच्यात एक फरक असतो की ते दिवस रात्र अभ्यास करत असतात. त्यानंतर त्यांना सातत्याने जाणीव करून दिली जाते की तुम्ही जर अभ्यास कराल तर या या कंपन्या येणार आहेत दर वर्षाला, त्या आल्या की तुम्हाला त्यांच्यासमोर तुमचं रिप्रेझेंटेशन करायचं आहे, तुमचं प्रेझेंटेशन जर त्यांना आवडलं तरच ते घेणार आहे. त्याच्या एक कॉम्पिटिशन तयार होते, याला अभ्यास करताना बघून त्याला अभ्यास करताना बघून हे लोक अभ्यास करतात. यांना बऱ्याचशा संधी असतात. विविध कंपन्या भारतात आलेल्या आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर ग्लोबलायझेशन झाल्यानंतर हजारो कंपन्या या देशात आल्या, येत आहेत, येता येणार आहेत. त्यानंतर मनुष्यबळ त्यांना कुशल पद्धतीचं अवेलेबल पाहिजेच आहे, म्हणून यांना रोजगाराच्या संधी प्राप्त होताना अडचण येत नाही, कारण की त्यांचे आजूबाजूचं वातावरण तसं असतं. या उलट जे ट्रॅडिशनल शिक्षण घेतात B A, B S C, B com अशा पद्धतीचं, तर त्यांना आपल्या आजूबाजूला काय चाललं आहे याच्याबद्दल थोडीशी जाणीव नसते. मग ते बी ए झाल्यानंतर किंवा बी एस सी झाल्यानंतर किंवा बी कॉम झाल्यानंतर, अर्थात ग्रॅज्युएट झाल्यानंतर विचार करतात स्वतःच्या करिअरचा. मात्र त्यांची जी सुरुवातीची तीन वर्षे आहे ती जर प्रामाणिकपणाने त्यांनी आपल्या नोकरीच्या अनुषंगाने घालवली आणि काय येऊ शकतं, अभ्यास कसा असू शकतो भविष्यातला, आपल्याला स्पर्धा परीक्षेकडे वळायचं आहे म्हणजे आपण जे आता शिकतो आहोत बी एमध्ये त्यातला कोणता विषय महत्त्वाचा आहे, तर याच्यावर जर त्यांनी लक्ष केंद्रित केलं तर त्यांना सहज सरकारी नोकरी प्राप्त होते. अर्थात असं हे जरी असलं तरी अलीकडे एक चित्र मी पाहिलं या आठ दहा दिवसाच्या अगोदर, पुण्यामध्ये एका नामांकित I T कंपनीने इंजिनियर्स लोकांची भरती करण्याचं ठरवलं होतं, तर दीड किलोमीटरपर्यंत बी ई झालेल्या मुलांच्या रांगा लागल्या होत्या आणि म्हणून त्यांना एक्सलंट वर्कर्स पाहिजे आणि म्हणून त्या दीड किलोमीटर रांगा लागणाऱ्या लोकांपैकी किती लोकांना नोकऱ्या लागल्या असतील हा प्रश्नच आहे. मात्र B A, B S C, B com अर्थात ग्रॅज्युएशन करणाऱ्या मुलांनी स्पर्धा परीक्षांकडे लक्ष देणं याच्यासाठी गरजेचं आहे, कारण की त्यांना केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या नोकऱ्यांची माहिती नसते. तर केंद्र दर वर्षाला किमान एकशे चाळीस जाहिराती काढते केंद्र सरकार, आणि राज्य सरकारांच्या देखील अनेक जाहिराती निघतात. दर वर्षाला लाख लाख दोन लाख पदं राज्य सरकारच भरत असते आणि म्हणून त्याचा अभ्यास हा सातत्याने केला गेला आणि वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने केला गेला तर निश यश निश्चितच आहे, यात संशय नाही.
नक्कीच सर. माझा पुढचा प्रश्न आपल्याला हा आहे की आपण सुद्धा डायरेक्टर ॲम्बिशन अकॅडमीचे मार्गदर्शक आहात, तर कोचिंग क्लासेसचं किती महत्त्व आहे स्पर्धा परीक्षेमध्ये?
फारच महत्त्व आहे. मात्र हे कोचिंग क्लास कसा असला पाहिजे याच्याबद्दल मला सांगावं असं वाटतं. मार्गदर्शक कसा पाहिजे? आपल्याला सर्वांना महाभारत माहिती आहे. महाभारतामध्ये श्रीकृष्ण मार्गदर्शक आहे म्हणून पांडव जिंकले, कारण की श्रीकृष्ण हा आशावादी आहे, पॉझिटिव्ह आहे. तो सातत्याने अर्जुनाला मार्गदर्शन करतो त्या अठरा दिवसांच्या लढाईमध्ये. तर याच्या उलट कर्ण श्री अर्जुनापेक्षा सरस असूनही अर्जुनासमोर तो पराजित झाला, कारण की जेव्हा कर्णाचा मार्गदर्शक शल्य होता, शल्य त्याला सातत्याने नकारात्मक सांगत होता की तू अर्जुनासमोर काय जिंकशील, तो तुझ्यापेक्षा उत्कृष्ट आहे वगैरे वगैरे. यांनी पहिल्या दिवशी जर महाभारत तुम्ही वाचलं असेल, कर्ण आणि अर्जुन जेव्हा समोरासमोर आले तर कर्णने पहिल्या दिवशी अर्जुनाला जवळपास नेस्तनाबूत केलंच होतं, मारलंच होतं. सूर्यास्त झाला नसता तर अर्जुन वाचलाच नसता. पण त्याच वेळेस सूर्यास्त झाला, आता ही लढाई दुसऱ्या दिवशी होणार होती, तर श्रीकृष्ण त्या अर्जुनाकडे गेला आणि म्हणाला की आज नाराज नको हो, आजचा दिवस हा तुझा नव्हता आणि कर्णावर उद्या तू प्रतिकार कर, तू जिंकणार आहे. याच्या उलट शल्य कर्णाला असं म्हणाला की काल योगायोगानं ते घडलं, तुझ्यापेक्षा अर्जुन श्रेष्ठच आहे. आणि दुसऱ्या दिवशीचा इतिहास आपल्याला माहिती आहे. म्हणून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स करणाऱ्यांनी मार्गदर्शक हा हुशार निवडला पाहिजे, त्याला स्पर्धा परीक्षांची इतनभूत माहिती असली पाहिजे.
तो स्वतः त्या स्पर्धा परीक्षा पास आहे किंवा नाही याची चाचपणी विद्यार्थ्यांनी केली पाहिजे आणि असेच कोचिंग क्लासेस जॉईन केले पाहिजे की जे आपल्याला यश देऊ शकतात. आज कोचिंग क्लासेसचा सुळसुळाट झालेला आहे, गल्लोगल्ली आपल्याला ते कोचिंग क्लासेस दिसतात. मात्र खऱ्या अर्थानं चांगलं कोचिंग कोणचं आहे, कोणचा आपला टीचर किती उत्कृष्ट आहे, त्यांनी कोणती परीक्षा पास केली आहे, तो स्वतः ती परीक्षा पास आहे किंवा नाही आहे, त्याचं शिक्षण किती आहे, याच्याकडे विद्यार्थ्यांनी आवर्जून लक्ष दिलं पाहिजे आणि तेच लोक यशस्वी होतील याबद्दल संशय नाही.